आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो ग्रासचा नाही, ग्रास काढणे नाही, म्हणजे हे तर काम चालूच आहे, पण सर्वात महत्त्वाचा आणि नाजूक विषय म्हणजे जे आपल्याकडे कटर मशीन ज्यांनी आपण ग्रास चे लेवल करतो म्हणजे कापतो, त्याच्यानंतर मातीची लेवल करण्यासाठी जो रोल आपण फिरवणार आहे तर त्याचे मेंटेनन्स आणि काही गोष्टी त्याच्यातल्या खराब झालेल्या आहेत, त्या आज आपण कंपनीच्या मेकॅनिकलला बोलवलेलं आहे, त्या आज आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे की जर ह्या ग्राउंडवरती आहे ना प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे. माळी महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर इथं लागणारं साहित्य महत्त्वाचं आहे, पाणी महत्त्वाचं आहे, कटिंग रोलर मशीन जे आहे ती महत्त्वाची आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट इथं गरजेची आहे. म्हणजे इथं असं कुठलंच काम म कशापासून तर होईल असं नाही आहे, प्रत्येक गोष्टीवरती ते अवलंबून राहावं लागतं. आज कटर मशीनचा ब्लेड लावायचा आहे, त्याचा जो पट्टा उंदरांनी खाल्लेला आहे तो सुद्धा लावायचा आहे. आता हाकोचे जे कंपनीचे जे मेकॅनिक ते आलेले आहेत, तर खूप छान असा आजचा विषय असणार आहे. चला तर मी आज तुम्हाला दाखवतो. हे कंपनीचे मेकॅनिक आज आलेले आहेत. आता ते ह्याच्यातलं सर्व पार्ट काय काय गेलं तो लावायचा आहे, कारण ह्या मशीनशिवाय ग्रास कटिंग होणारच नाही आहे. हा जो ग्रास आहे आणि हा जो आहे हा पाचशे के जीचा रोलर आहे पेट्रोलवरचा, आणि हा आपण पावसामुळे झाकून ठेवला का तर ह्याच्यामध्ये पाणी बिणी जाऊ नये म्हणून हा दगड ठेवला आहे, का तर कवर उडून जाऊ नये, कारण वारा पण भरपूर आहे आपल्या क्रिकेटच्या ग्राउंडवरती. आता हा पण चालत नाही आहे, आता त्याच्यातले काही पार्ट गेलेले आहेत ते लावणार आहोत. आणि रोल जर नसेल तर आपण ग्राउंड मेंटेन ठेवू शकतच नाही आहे. मुलांना बॉल लागण्याचे चान्सेस जास्त असतात, बॉल उसळतो. त्याच्यानंतर प्रॅक्टिस मॅचेस असेल, कोचिंग करताना मुलं जे पळतात फिल्डिंगला बॅटिंगला, त्यामुळे त्यांचे पाय वर खाली होण्याचे चान्सेस असतात. हां, ब्लेड आणि हे केबल, एक्सलेटर केबल, हां हे एक्सलेटर केबल, याची वॉरंटी काय आहे
वॉरंटी सर अजून विचारायला लागेल.
विचारा, कारण कसं आहे कंपनी आहे ना तुमची. हां, ॲक्च्युली आता वन टनचा रोलरसुद्धा इथे मागवायचा आहे. आणि ह्याची काळजी काय घ्यायची जाताना सांगा म्हणला. ह्याला ब्लेड म्हणतात आहे, हा ब्लेड खराब झालेला आहे त्याच्यामुळे नवीन ब्लेड लावतात आहे. अच्छा, ही धार, ओके,
हां, आपण सुरी बिरीला असं प्रॉपर तसं हे नसतो.
तसे नसते ना, ओके.
हां.
थोडंसं मला ऑइल बिल सर्व करून द्या. हे बघ मामा, हे पकडा दोन मिनटं. हा बेल्ट उंदराने खाल्ला आहे. हा हा पान आहे का आपल्याकडे? हा भेटेल आपल्याकडे? आठ नंबरचा आहे ना?
आठ नंबर.
ना एक्सिलेटर वायर कशामुळे जाते?
हा, इथूनच जाते ती पुढे पाठी करताना याच्यामुळे प्रेशर भेटलं तर.
प्रेशर भेटल्यावरती खराब होते. शीतला समझ गए क्या बोले हो? प्रेशर की वजह से वायर खराब हो जाता है, तो टाइम पे ना उसको ठीक से हैंडल करना है.
सर्व्हिसिंग काय आहे ना, काय नाही.
ह्याची नाही सर्व्हिसिंग ना? आहे ना? ब्रश लागेल ना? ब्रश असेल ना?
ब्रश लावून घ्या.
आहे ना? कार्बोरेटर बोलतात ना याला?
हां.
हा असा क्लीन करतात आहे. बरोबर झालं.
माती कसून राहते ना त्याच्यामुळे.
कार्बोरेटर आता एकदम साफ झालेला आहे, पेट्रोलने स्वच्छ केले आहे. आणि हे
हा एअर फिल्टर आहे.
आणि हा त्याच्यावरती नवीन लावलेला आहे एअर फिल्टर. आणि हा जुनावाला. आता हे मावश्या काम करतात. आता इथे चार माळ्यांना कामाला लावलेलं आहे. तिकडे दोन माळी काम करतात आहे, एक जण आलाय. अशा पद्धतीने क्रिकेटच्या ग्राउंडवरती सर्व मेंटेनन्स, सर्व्हिसिंग, अजून काय काय शब्द असेल ते सर्व बोलावं लागतील. आलं फिट झालं का?
काढलेलं ऑइल, हे नवीन ऑइल टाकतोय आपण आता.
जास्त थंड पडलं तर बॅटरी उतरायची चान्स कमी आहे, बंद असेल तर.
मग बॅटरी दिवसातून चालू करायची का दोन दिवसांनी चालू करायची?
चालू करून ठेवलं तर चालेल बॅटरीसाठी, नाही तर एकदम बंद नाही ठेवायचं, सेल्फ मारत राहायचं.
दिवसातून एकदा. कितला दिन में एक बार वो चालू करके रखना. ऑयल और पेट्रोल मिक्स हुआ है इसमें, ये, ये निकालना पड़ेगा. चालला आणि त्याच्यानंतर तो बंद पडला. मग डायरेक्ट तुमच्या लोकांना कॉल करायला सुरुवात केली, कारण तो चालत होता. कारण याच्यावरती हे काय पेट्रोल आहे? अच्छा, ते खराब दोन्ही पण मिक्स आहे.
मिक्स आहे. एक कपडा घे ना, कपडा. पेट्रोल है, बाहर आ रहा है पूरा हाथ खोला तभी समझ गया मैं.
हाँ, पेट्रोल आणि पेट्रोल आणि ऑइल हे सर्व दोन्ही मिक्स झालेलं आहे.
ऑइल, इंजिन ऑइल
आणि हा जेव्हा खराब होतो त्यावेळी होते.
ओव्हरफ्लो होतो.
ओव्हरफ्लोअर झाल्यानंतर, म्हणजे कार्बोरेटर आहे, ओव्हरफ्लोअर झाल्यानंतर तो खाली पेट्रोल आणि इंजिन ऑइल ते मिक्स होतं. ते ओव्हरफ्लोअर का होतं पण?
आतमध्ये काही पा कचरा बिचरा गेला तर खराब होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे एवढ्या महागातल्या मशिनी आहेत आणि त्याची एवढी सर्व्हिसिंग बारकाईने बघावं लागतं आहे. पण कंपनीचेच मेकॅनिकलला बोलवलेलं आहे, ते प्रॉपर काम करतात आहे, कारण त्यांना त्याच्यातल्या गोष्टी लगेच कळतात की कुठं काय कशाने खराब झालं आणि ते त्या पद्धतीने काम व्यवस्थित करतात आहे. मग
खराब ऑइल इथून काढू शकतो नाही का बाहेर.
अच्छा, खराब ऑइल ना, हा ऑइल आणि पेट्रोल दोन्ही मिक्स आहे, तो आता खराब झालेला काढतोय. पेट्रोल जी एम आर पी त्या हिशोबानेच घेतलं. हे किती लिटरची आहे मामा? एक लिटरची आहे. ही संपूर्ण एक लिटरची बॉटल आहे. पेट्रोल आणि डिझेल मिक्स झाले, ते एका बाटलीत भरून ठेवतात, काहीतरी कामाला येईल. हे याच्यासाठी चालू करतो, जे खराब झालेलं पेट्रोल आणि ऑइल मिक्स जे झालं आहे ते हे असं केल्यामुळं ते बाहेर निघून जातं.
जास्त ओव्हरफ्लो झाल्यामुळे ऑइल आणि पेट्रोल मिक्स झाले इंजिनमध्ये. हा ओव्हरफ्लो झाला तर क्लीन करू शकतो याला, थोडाफार क्लीन करून परत लावू शकतो. जास्त ओव्हरफ्लो झाला तर चेंज करायला लागतं.
हा जुना आहे आणि हा नवीन आहे. अच्छा आहे ना, स्पार्क येतोय है ना,
चालू करा, चालू
स्पार्क पण व्यवस्थित आहे. पहिला शेतला समज केलेलो, अभी चालू करना है. पहिला स्टार्ट, ये तो रिवर्स आहे, हा बरोबर घेर आहे.
तो रिवर्स फॉरवर्ड. हां
हा
चालू
हा चांगला आहे, मग त्याची गरज नाही ना आता.
नाही,
तरी हा किती चालेल, वर्षभर चालेल.
हा क्लीन करून ठेवला तर तसं
मामा ऐकलं का, त्यांनी काय सांगितलं, तुम्ही जेव्हा चालून झालं ना तर हा स्वच्छ करून घ्यायचा, चालून झाल्यानंतर ठेवतो ना आपण तर काढायचा.
जायच्या टायमाला क्लीन केलं ना मग एकदम मग तुम्हाला खराब होण्याची चान्स कमी आहे.
डिझेल पण चाललं असतं ना आपल्याकडे याला का नाही?
ऑइल बेस्ट आहे.
हे आपलं ऑइलिंग चालू आहे. याला पण केलं तर चालेल ना ऑइल बेरिंगला. आता साफसफाई चालली आहे आणि याच्यात आपण काय करतोय, ऑइल काढतोय. त्याला हायड्रॉलिक मशीन बोलतात आहे, ती पाचशे के जीची आहे ही. आणि त्यांनी सांगितलं की आता पंधरा वीस मिनिटासाठी चालू ठेवायचे, मग बॅटरी त्याची चार्ज होईल. आता मामा चालू करतात आहे. फटका लागेल हा मामा. इधर आजू बाजू में किधर मिलेगा नहीं है इसका, तो खराब होने का चांस है, पण खराब हो जा, जब तक चल रहा है तब तक चलाने का, नहीं चला तर हे लगाने का. हा मामा. आणि हे खराब झालेल्या वस्तू आहेत.
ये किधर का है?
आणि ही कुठली वायर आहे, तुमचीच आहे ना?
ये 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 वाला एकदम खराब हो गया है.
हां, पेट्रोल ओव्हरफ्लो होता.
हां.
कार्बोरेटर चेंज केलं आहे.
हां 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 ऑइल चेंज.
कार्बोरेटर चेंज केलं आहे, ऑइल चेंज केलं आहे. ड्राय करून पूर्ण.
हो.
स्पार्क प्लग क्लीन झालं आहे.
हां.
स्पार्क प्लग नवीन दिलेला आहे लोड.
हां.
हे जे तीन गोष्टी टाकायच्या, एअर फिल्टर,
हां हां
accelerator cable, belt आणि ब्लेड.
accelerator cable आणि हा हा जुन्याच्या जागी नवीन लावलेला, हा खराब झाला आहे तर.
ब्लेड.
ओके. कितीची असेल? आणि अशा पद्धतीने सरांना मी त्या hako company वाल्याला बोलवलं आहे. त्यांना एक दोन आठवडे झाले बोलवलं, ते आज आलेत. त्याच्यातले काही पार्ट खराब झाले ते नवीन लावलेले आहेत क्रिकेटच्या ग्राउंडला. का तर लवकर लवकर क्रिकेट चालू व्हावं आणि कुठलंही काम क्रिकेट चालू होण्याच्या अगोदर संपूर्ण वेळेवरती झालं पाहिजे, ही मला काळजी घ्यावं लागते. आणि ही नेट प्रॅक्टिस आहे. नेट प्रॅक्टिसच्या समोर जंगली ग्रास आलेला, आता हा चौथ्यांदा पाचव्यांदा काढतो, तो पण वाढलेला आहे, तो सुद्धा काढायचा आहे. आणि एक शेवटचा राहिलेला आहे तो काढायचा आहे. जिथं जिथं गवत नाही आहे तिथं पुन्हा गवतसुद्धा लावायचं आहे. प्रॅक्टिस आणि नवीन सीझनमध्ये मॅचेस टुर्नामेंट चालू व्हायच्या अगोदर ते सर्व मला लक्ष टाकावं लागतं. आणि जर दुर्लक्ष केलं तर सर्व जिथल्या तिथं तसंच राहून जाईल. मित्रांनो, जे आपण विकेटवरती जो रोल म्हणजे त्याला हायड्रोलिक रोल बोलतात आहे, जो आपण मोठ्या पिचवर आणि ह्या प्रॅक्टिस पिचवरती आपण त्याचा उपयोग होतो आणि त्याच्यामुळं मातीची लेवल व्यवस्थित राहते. आणि जी कटर मशीन आहे त्याने जो ग्रास कापला जातो त्या ग्रासची पण लेवल व्यवस्थित होते. तर त्या दोन्ही खराब झाल्या होत्या आणि त्याच्यातले पार्ट काही खराब झाले होते, ते आता आपण नवीन लावलेले. प्रॉपर कंपनी जी आहे त्या कंपनीच्या माणसालाच बोलून, मेकॅनिकलला बोलून ती आपण मशीन पूर्णपणे बनवून घेतलेली आहे. आता ती सज्ज झालेली आहे म्हणजे चालवायला. आता माळी लोकांना पण सांगितलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने ते चालवणार आहात, त्याची केअर कशा पद्धतीने करायची आहे, तर त्यांनी ते लक्ष टाकलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने मला संपूर्ण क्रिकेटच्या ग्राउंडवरती लक्ष ठेवावं लागतात. म्हणजे कोचिंगपासून तर विकेटच्या सर्व काय लागतं काय नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, ते सर्व बघावं लागतं. तर अशा पद्धतीने माझी मेहनत असते आणि मेहन आणि मला हे करायला आवडतं. आता हे जे माळी आहेत त्यांच्याबरोबरती पण मी आता गवत काढायला बसतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंटसुद्धा करा. Take care, bye bye.
मामा काढा.